अरे वा, माझा घोडा आणि रक्कम म्हणजे रक्कम.
चोरून आणलाय, चोरून. आठ दिवस झालं घोडा चोरीला गेलाय माझा.
ए, चोरून बिरून म्हणलं ना माझ्या दारात आलाय, चापटीतच पाडीन. हा.
चोरून आणलाय घोडा, मी पोलीस केस करणार आहे.
ए, अरे पोलीस केसची धमकी कोणाला? डीजी I जी ह्यांच्या संग रामभाऊची ओळख आहे. इंटरनॅशनल पुढारी म्हणजे कळतं का काय? हा, हे बघा, तुम्ही माझ्याकडे काय बघताय चोरून आणल्यासारखं? हा, ह्यांना उलट बोला.
काय झाले
घोडा चोरून आणला, आठ दिवस झाला घोडा चोरीला गेलाय माझा.
हा, हे बघा तुम
हो, तुमचा घोडा कशावर म्हणताय तुम्ही?
हा
माझा घोडा आहे.
पाहुण्यानी पैसे देऊन आणलाय.
तुमचा घोडा आहे, तुम्ही त्याला लगाम घालून दाखवा.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या बी माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे आणि बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर केली. त्यांची ही बी अवलाद आहे. राहिलं पाच एकर फुकीन हिथंच नाद पुरा करीन.
ती मला काय घेणं देणं नाही ती चाळीस एकराचं. माझा घोडा चोरीला गेलेला आहे.
अ, ए, आता ना गणा.
हो, कोण माणूस आहे? काय झालं बोंबला दारात?
घोडा चोरून आणलाय हो.
आ, कोण म्हणतंय घोडा चोरून आणलाय?
घोडा चोरून आणलाय मी.
घोडा चोरून आणलाय.
काय आहे गाणं नेमकं काय खरं काय आहे कळू दे
झाला दोन गोळ्या आणला तुम्ही.
फुगीर घालून लगाम घालून दाखवा तुम्ही तुमचा त्या घोडा.
ना. कसा?